जालना जिल्ह्यात मामा आणि मावसभावाचे थरकाप उडवणारे कृत्य. भोकरदन तालुक्यात किरकोळ वादातून तरुणाची हत्या. केदारखेडा डावरगाव पाटीजवळ तरुणाचा मृतदेह दिला रस्त्यालगत फेकून. रस्त्यालगत मृतदेह पाहून परिसरात एकच खळबळ उडाली. मयत तरुणाचे नाव परमेश्वर सुभाष लोखंडे, चिकलठाणा, भोकरदन असे आहे. भोकरदन पोलिसांनी तपासाची सूत्रे हाती घेत अवघ्या 2 तासात आरोपीच्या आवळल्या मुसक्या.